नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आता आहे आगामी चित्रपट navardevbscagri या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटमध्ये आणि माझ्यासोबत आहेत Ramesh Pardeshi sir. पहिलाच प्रश्न असा, चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडले?
क्या बात आहे, भारी प्रश्न आहे. 100% चित्रपटाने माझी निवड केली, कारण राम खाटमोडे जे दिग्दर्शक आहेत आणि विनोद हे माझे खूप जुने सहकारी आहेत, माझे मित्र आहेत आणि त्यांना जेव्हा ही गोष्ट सुचली होती तेव्हापासून त्या प्रवासात मी आहे. आज त्या गोष्टीला मूर्त स्वरूप येते आणि navardevbscagri हा 26 जानेवारीला सगळ्यांसमोर येतोय.
निश्चितच. का मगापासून आम्ही पाहतो आहोत की शेतकरी आणि या एकंदरीत या प्रोसेसला लागून हा चित्रपट आहे. तुम्ही स्वतः शेतकरी आहात का आणि या चित्रपटाला तुम्ही किती रिलेट करता?
हा 100% शेतकरी मी आहेच, कारण पण आमच्याकडे भात शेती होते प्रामुख्यानं, फार वेगळी पिकं घेतली जात नाहीत, त्यामुळं शेतकऱ्याच्या प्रश्नाशी रिलेट करू शकतो का तो? हो, 100%. मी दुःख म्हणणार नाही, पण शेतकऱ्याच्या अडचणी आपण म्हणूयात, त्याच्याशी मी कायम रिलेट करू शकतो. आणि हा चित्रपट हा खरं तर एक शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा किंवा शेती करायला घेतलेल्या तरुणाचा एक प्रश्न आहे. तो खूप गंभीर असा प्रश्न आहे, सिरियस प्रश्न आहे की BSc agri झालेला मुलगा जेव्हा शेती करायची ठरवतो आणि त्याला सरकारी नोकरी म्हणतो मी नाही करणार, पण मी शेती जाऊन करणार गावात, त्यावेळेला त्याला येणाऱ्या अडचणी आणि नंतर जेव्हा लग्नाच्या बाजारात उभा राहतो तेव्हा तो फक्त शेतकरी आहे म्हणून त्याला लग्नासाठी मुलगी मिळत नाही. आणि ही शोकांतिका ही आज एका शहराची नाहीये तर संपूर्ण महाराष्ट्राची, देशातली आहे की जिथे जिथे शेती फक्त करणारे जे आहेत त्या मुलांना कुणीही मुली द्यायला धजावत नाही किंवा रादर त्या मुलीच लग्नासाठी नाही म्हणतात. आणि या सिनेमामधून आम्ही या समस्येवरती भाष्य केलं, पण अतिशय हलक्या फुलक्या साध्या पद्धतीने केलंय. म्हणजे तुम्हाला जसं मगाशी बोललो तसं टोचायचं पण टोचल्यासारखं वाटलं पण नाही पाहिजे, इतकं हलक्या पद्धतीने केलेलं भाष्य आहे. 26 जानेवारीला तुमच्या समोर येईल. माझ्यासोबत त्याच्यात मकरंद अनासपुरे, गार्गी फुले, नेहा शितोळे, प्रवीण तरडे, हार्दिक जोशी असे खूप कलाकार आहेत, संदीप पाठक, खूप कलाकार आहेत आणि तुम्हाला त्यांचे एक वेगवेगळे हे बघायला मिळेल. पण सगळ्यांचा शेवटी बाज एकच, शेतकरी. आणि मी मगाशी तुला म्हटलं तसंच पुन्हा की जगातली सर्वात शूर जमात ही शेतकरी आहे. मी मगाशी पण तेच बोललो. त्यामुळे या शेतकरी राजाचा शूरपणा तुम्हाला या चित्रपटात नक्की बघायला मिळेल.
निश्चितच. पात्राविषयी बोलूयात, कारण आतापर्यंत तुम्ही जी पात्र साकारली आहेत आणि ह्याच्यात आम्हाला एकंदरीत ट्रेलर आणि टीजर मध्ये जे पाहायला मिळतंय वेगळं आहे. मुळात दिग्दर्शनाने किंवा कास्टिंग डिरेक्टरने आपल्याकडे या नजरेने पाहावं, इथून सुरुवात होते.
हा 100% निश्चितच आहे, कारण वेगळं पात्र आहे, कारण आहे शेतकऱ्याचंच, पण याच्यात मी जो आपल्या सिनेमाचा नायक आहे त्याच्या मोठ्या भावाची भूमिका करतोय. तो भाऊ असा आहे मोठा की या छोट्या भावाच्या मागे कायम उभा आहे. ज्या वेळेला हा भाऊ ठरवतो की मी आता दादा तू BSc agri केलं पण मी नोकरी नाही करणार, मी पण तुझ्यासारखी शेती करणार, तर थोडा तो चिडतो की कशाला झक मारायला इथे येतो, ऑलरेडी आम्ही करतोय ते काही कमी आहे का. पण नंतर शेवटी मला माहिती आहे की माझा भाऊ आहे, माझा भाऊ हुशार आहे, त्याला काहीतरी वेगळं करायचंय, म्हणून त्याच्या या सगळ्या प्रवासामध्ये एक मोठा भाऊ म्हणून मी त्याच्या शेवटपर्यंत पाठीशी उभा राहतो, जोपर्यंत नवरी मिळत नाही तोपर्यंत.
निश्चितच. थोडासा गंभीर प्रश्न असा की तुम्हाला पिठ्याबाई हे तुमचं नाव आहे, या नावाने तुम्हाला हाक मारली जाते इंडस्ट्रीमध्ये किंवा तुमचे सगळे मित्र मंडळी वगैरे सगळे. आता नाट्य संमेलन आम्ही 3 दिवस इकडे होतो पुण्यात आणि राज ठाकरेंनी असं म्हटलंय की हे जी टोपण नावाने हाक मारण्याची सवय आहे मराठी कलावंतांना, त्यांनी ती कमी केली पाहिजे, कारण आपणच आपल्याला आपल्या लोकांना आपल्या सहकलावंतांना जर रिस्पेक्ट दिला नाही तर ती आपल्याला मिळणार नाही. आणि चार चौघांमध्ये किंवा मीडिया समोर तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा वागता तेव्हा प्रेक्षक सुद्धा तुम्हाला त्याच नजरेने बघणार, तुम्हाला स्टार म्हणून बघितलं जाणार नाही. सो याच्यावर तुमचं काय मत आहे?
100% राजसाहेब जे बोलले ते सर्वार्थाने योग्य बोलले, पण राजसाहेब काय बोलले नीट हे तुम्ही ऐकलं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की टोपण नावाने हे जे स्टेजवर येऊन किंवा सार्वजनिक कार्यक्रमात जिथं आपण गप्पा टप्पांना बसतो अशा ठिकाणी जे टोपण नावाने हाक मारतो ते नाही मारलं गेलं पाहिजे. पण जर काही जण त्या कॅरेक्टरने प्रसिद्ध असतील, त्या कॅरेक्टरच्या नावाने प्रसिद्ध असतील, तर ते स्वाभाविक आहे त्यांनी बोललं जाणं. पण जास्तीत जास्त लोकांनी राजसाहेब जे म्हणाले त्या पद्धतीचं पालन 100% केलं पाहिजे, कारण गिव्ह रिस्पेक्ट आणि टेक रिस्पेक्ट या तत्वावरती सगळं चालतं. आणि निश्चित ते बोलले त्याच्यात बदल 100% होईल. आणि आता आम्ही पण लगेच सुरू केलं, पिटे पिटे अरे नमस्कार नमस्कार नमस्कार, या या सर, या सर सर. मला वाटतं की पिट्या Ramesh Pardeshi, पिट्या भाई, पण आपण sir hello sir, hi sir, नमस्कार सर, काय दादा, कसं काय दादा, कसे आहात दादा, इथपण गेलं तरी चालणार आहे. शेवटी आदर महत्वाचा, रिस्पेक्ट हा त्यांचा मेन गाभा आहे ना, बस तेच.
26 जानेवारी येतोय फिल्म आणि काय आवाहन करा प्रेक्षकांना?
अरे आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि त्याच्या आधीच काही दिवसांपूर्वी राम मंदिराचं उद्घाटन झालेलं असणार आहे. अतिशय अतिशय आनंदी वातावरण असणार आहे या देशात.
आणि या आनंदी वातावरणामध्ये, त्याच आनंदी वातावरणात 26 जानेवारीला झेंडावंदन करून थेट आपल्या जवळ जे कुठलं चित्रपटगृह असेल तिथं संपूर्ण फॅमिलीसह नवरदेव BSc agri हा सिनेमा प्रत्येक प्रेक्षकांनी, मी फक्त मराठी म्हणत नाही, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकांनी आपलं कर्तव्य म्हणून पाहायला पाहिजे. धन्यवाद, जय हिंद.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
Marathi media.
Thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.